हा, इथं जाय की गोल्या. अरे, लग्न करायला लागलाय, मला सांगितलं नाही, काय नाही. कुठं आहे बायको तुझी?
मला कॉलेज लग्नात नाही नाचणार.
हा. आणि तू?
मी पण.
गोल्याची बायको कुठं आहे?
काय माहिती?
गोल्या, बायको कुठं आहे?
मला काय माहिती?
तू बघितलीच नाही काय? मग लग्न कसं करायला लागलाय या? हा, लग्न कसं करायला लागलाय?
गोल्या, तुझी बायको कसली? कोणतं आले?
काय?
बाहेर कोणतं आलंय?
कोण आले बाहेर? कोण आले? थांबा बरोबर बघून येतो. गोल्याला कुरवलाय ना तुम्ही गोल्याचा? गोल्यापाशी थांबा, गोल्यापाशी थांबा. कुरवलाय गोल्या. कुठं आहे? अरे, कोण तर बसले की काय मा कोण आहे?
काय की?
हा, जा बरं गोल्या, बघ बरं तुझी पाहुणे रावळी का? थांब थांब, ते थांब, ही खाली यायला लागलं लागा. काय लागा गोल्या, वडत जाऊ नको ती.
वडत नाही मी.
मग?
मतानेच वडलं जात.
तुझं टकोरच लंबुळ काय. हा, जा, कोण आहे बघून ये. चला, कोण आहे बघू, चला चला. नवरदेव आमचं गोल्या काय आहे? ए अजय, गोल्याचं लग्नाला येणार आहे ना गोल्या? आजीला बोलव गोल्या लग्नाला ये म्हणून. ती कोणतर बसले बाहेर, अशी का डुलायला लागली? तुझ्याच पाहुण्यातली कोणतर असेल. चल बघूया या.
ए बाई, तू
ए, कोण आहे गोल्या? बघ रे ती पदर उघडून कोण आहे बघ, तुझ्यातलंच आहे कोण?
गोल्या बघ. कोण आहे?
कोण आहे?
काय की कोण?
अर, बायको आता झाली की. ए बायको, काय कुठं आहे तू? कुठे गेलती एवढ्या उशीर झालं? हा, घरी गेलती काय? चला. ए, कोण आहे बघ. ए, गोल्या, बघ बरं कोण आहे तिचा. बघ कोण आहे. उठ. थांब, मी जातो. थांबा थांब बरं पूर्वी उघडून उघडून. थांब थांब थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा थांबा. तुम्ही इथं थांबा, मी बघतो कोण आहे. हे अशी का करायला लागली आहे? धरणार तर नाही ना पूर्वी मला ती? हा, ए गोले, लग्नात तुझ्या पाहुणे आहे काय तुझी?
काय माहित?
तू बोलवलंय का लग्नाला? होय? ए, ए, गोल, होय. लोका, कोण आहे? थांबा, ए थांबा, तुम्ही तिकडे तिकडे थांबा, तिकडे थांबा. कोणी बोलवलंय तिला? गोल्या, तुझे पाहुणे आहे काय? हा, तुझ्या लग्नाला आली काय? विचार बरं कशाला आली या?
बाबा, आम्ही लग्नाचं पप्पा, लग्नाचं बोलत होते.
चल, चल, इकडे इकडे तू जाऊन ये. हा. हा, थांबा, लग्नात बोलू आपण. विचार कशाला आली तिला?
कशाला आली?
कोणाला तुला?
या पोराला.
गोल्या, ए यार, तुला न्यायला आली म्हणती ती. हा, ए तुला न्यायला आली म्हणती. कशा बाय?
त्याला माझ्या पोराच्या घरी घेऊन जायचंय.
पोराच्या?
पुरीच्या.
पुरीच्या? पुरीकड काय? मग आमच्या गोल्याचं लग्न आहे उद्याच्याला.
माझ्या पुरी बरोबर लग्न लावायचं.
ए, गोल्या, ती म्हणते माझ्या पुरीबरोबर लग्न लावायचं. काय करायचं मग आता? ही बायको आली की त्याच्या इथं?
नाही.
ही परी त्याची बायको आहे.
मग मी तिला गायब.
ए, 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 चला तिकडे तिकडे, आजीच्या घरात चला, आजीच्या घरात चला. चल गोल्या, गोल्या चल चल लवकर आतमध्ये चला, आतमध्ये आतमध्ये चला. यायला लागली ती चालत. ए पडल आजी, पडल आजी, पडल. ए गोल्या, कशाला बोलवलंय तू? ए घरात येऊ शकत नाही तिकडं. तिकडे गेली. ए तिकडच्या घरात गेली गोल्या. हा, गोल्या, तू बोलवलंय काय?
नाही.
बघ.
मी नाही बोलवते. ती तिच्या मताने आले.
चल बर, कोण आहे बघू ती. चल, विचार तिला कोण आहे तू. चल चल, मी आहे. ए, इकडे ये, इकडे इकडे. काय काय झालं? काय झालं? हा, थांबा, कुठं आहे ती? गोल्या, हे बाहेर इथंच थांबा. काय पूर्वी, थांब इथंच. परी, ती काय म्हणते माहित आहे का? गोल्याला लग्न त्या पोरीसोबत करायला घेऊन जाणार आहे म्हणते ती. ते इकडे तू तिला सांग, माझा नवरा आहे म्हणून सांग तिला. चल इकडे माझ्या बरोबर ये. हा हा, थांब थांब थांब, इकडे कोपऱ्यात ये. सांग तिला. ए, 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 ए. उंबऱ्यात आतमध्ये येऊ शकत नाही ती, इकडं येऊ शकत नाही आजी. नाही नाही, येऊ शकत नाही. ए परे, सांग तिला, सांग लवकर. ए गोल्या, गोल्या, चल इकडे या, आतमध्ये या. इकडे चला चला बरं. ए हा, थांबा. ए ए, तुम्ही हो, इकडे दरवाजातच थांबा थांबा. काय म्हणते गोल्या? कुठं आहे गोल्या? ती म्हणती तिच्या पोरीसोबत लग्न कर. करतो का? कर की.
पप्पा, तुझी पोरगी तुझ्यासारखीच असेल.
थांब तिला. तुझी पोरगी कसली दिसते?
माझ्यासारखीच दिसती.
उद्या घेऊन येणार का तिला?
येणार तू लग्न करणार का सांग मला.
गोल्या. हा, हा, नाही नाही, थांब थांब, नाही करत गोल्या.
तू जर नाही लग्न लावलं तर मी तुलाच घेऊन.
नाही ना, मला नाही, गोल्याचं लग्न लावते तू.
तुला काय पाहिजे?
ए गोल्या, गोल्या, तुला पकडाय. होय शपथ, आजे आजे, गोल्याला तुझ्याकडे घे आजे. होय परी, परी, ए, परीला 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 पकडल ती. गोल्या, गोल्या, ए अरे, ती परीला घेऊन चालली काय बहुतेक. गोल्या, अरे तुझ्या बायकोला घेऊन चालली ती.
मला काय नाही.
हे काढ, हे काढून टाक, नको आपल्याला. थांब थांब थांब, काढ तुम्ही. थांब थांब थांब, काढ तुम्ही. जर काढलं म्हणाव, जर काढलं म्हणून सांग तिला. हो काढलं. होय भूतीन काढलं भूत.
हात लावू दे.
ए ए भूत, होय शपथ, पूर्वीला मारायला लागले भूत. ए ए, चल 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 चला इकडून, चला तिकडं. काढलंय आता ती गोल्याचं. उद्याच्या लग्न करा येतो, उद्या लग्न करा ये पोरगी घेऊन तुझी.
नाही आला ना तर तुलाच पकडून घेऊन जा.
हा. पूर्वे उठकी, कमॉन. पूर्वे पूर्वे पूर्वे, परी परी परी, इकडे इकडे माझ्याकडे. पूर्वे, परी परी, ए चला चला, सगळी चला पलीकडे जाऊन चला, दरवाजात चला चला चला. परी परी तिकडे चल चल परी परी चल, घरात घरात चला, घरात चला, आतमध्ये आतमध्ये चला चला, आतमध्ये चला चला, आतमध्ये चला, आतमध्ये. ए, ए ए, थांबा, दरवाजा लावतो, थांबा. ए वाजवायला लागली ती, थांबा थांबा. ए काय करणार, थांबा थांबा, इकडून केले लॉक, लॉक केले. ए पूर्वी, गोल्या, ए यार गोल्या कुठे आहे? गोल्या कुठे गेला? गोल्या, अरे इथं आहे काय? तुला तुला पकडलं होतं काय तिनं?
नाही.
नाही ना. थांब, ती काय म्हणते बघू. थांबा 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 थांबा, कुठे गेली बघा.
मी गायब झाली.
कुठं आहे?
कुठे गेली? गायब झाली.
हो की नाही? हो का इथं? ए ए, चल, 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 चल.
होय.
ए, काय पाहिजे तुला? गोल्यासोबत की तुम्ही लग्न का लावून त्या पुरी तुझ्या?
पाहिजे नाही तर मी खिडकीत येऊन बसणार आहे.
नको नको नको, खिडकीत नको. थांब ए, खिडकी लावून. थांब ए, थांब. अगं पडले ती. इकडे खाली उतरा, खाली उतरा तुम्ही, खाली उतर पूर्वी, खाली उतर लवकर. ए आत आली.
आली.
ए, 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 आई शपथ, आता काय करायचं? गोल्या म्हण की लग्न करतो तुझ्या पुरीसोबत.
बरोबर.
काय नाही नाही म्हणताय गोल्या लग्न करत.
पप्पा.
मी नाही जाणार.
अरे होय तर तात्पुरतं होय म्हण की उग उग.
माझ्या पुरीला गोल्या लय आवडलाय.
हा हा गोल्या म्हण. काय म्हणली?
माझ्या पुरीला गोल्या आवडला, मी गोल्याला घेऊन जाणार.
गोल्या, तुझ्या पोरीला तुला आवडलाय.
माझ्या पुरी
आता काय करायचं?
पप्पा.
एक काम करू गोल्या, तू कर लग्न.
गोल्यासोबत लग्न
उद्या ये म्हणा, उद्या खोटं खोटं बोल, उद्या ये म्हणाव. म्हण लवकर म्हण तिला.
उद्या ये.
उद्या करतो म्हणा तुझ्या पोरीसोबत लग्न.
तर माझ्या बरोबर असणार.
उद्या करतो. पप्पा, तिची पोरगी त्यासारखीच असेल.
होय, चल म्हणते माय बरा. हा मग तिच्यासारखीच असू दे की, आपल्याला काय करायचंय? हे लग्न करून जाऊ देत ना पहिल्यांदा. उद्याच्या लग्न करतो म्हणे, ये म्हणा उद्या पोरी घेऊन.
उद्या त्याला लग्न करतो. तिथे आली, तिथनं जा.
हा हा जा. थांब थांब, चालेल. उद्या ये बरं का पोरगी.
येणार आणि गोल्याला घेऊन जाणार.
ए गोल्या, ये म्हणा उद्या पोरगी घेऊन.
ये उद्या पोरगी घेऊन.
हा गेली, चला.